नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेली आहे कांदा टोमॅटोची खमंग अशी भाजी. घरात जर भाजीला नसेल किंवा तोंडाला चव नसेल तेव्हा अशा पद्धतीची कांदा टोमॅटोची भाजी करायची. या भाजीला साहित्य खूप कमी लागतं आणि कमी वेळेत चमचमीत अशी ही भाजी तयार होते. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी तुम्ही टिफिनला देण्यासाठी ही भाजी बनवू शकता. लहान मुलांना तर ही भाजी खूप आवडते. चला तर मग ही कांदा टोमॅटोची खमंग भाजी कशी बनवायची ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी भाजी बनवण्यासाठी दोन मोठे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत आणि दोन मध्यम आकाराचे कांदे, दोन्ही भाज्या मध्यम अशा कट करून घेतलेल्या आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. दोन्ही भाज्यांचं प्रमाण तुम्ही सम समप्रमाणात दोन्ही भाज्या घेतल्या तरी चालतील. मी इथं टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं वाटण घेतलेलं आहे. अर्धी वाटी घेतलेलं आहे, अर्धी छोटी वाटी. हे वाटण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. या भाजीमध्ये असं शेंगदाण्याचं जाडसर वाटण घातलं की भाजीला खूप छान चव येते, अगदी खमंग अशी भाजी होते. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात एक पळी तेल घातलेलं आहे. तर हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यात पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की जिरे घातलेले आहेत, जिरे पाव चमचा. जिरे चांगले फुललेले आहेत तर याच्यात कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं थोडीशी कडक व्हायला लागली की याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसणाला हलका असा ब्राऊन रंग येईपर्यंत लसूण परतून घ्यायचा. तर लसणाला हलका असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे तर याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती थोडा वेळ कांदा असाच परतून घ्यायचा आहे. कांदा अशा पद्धतीने सुरुवातीला जर हाय फ्लेमवरती परतून घेतला तर कांदा भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर एक पंधरा ते वीस सेकंद हाय फ्लेमवरती कांदा परतून घेतल्यानंतर इथे मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि थोडंसं बारीक मीठ घातलेलं आहे. कांद्याचा रंग पूर्णतः बदलेपर्यंत किंवा कांद्याची क्वांटिटी अर्ध्याहूनही जास्त कमी झाली पाहिजे तोपर्यंत कांदा आपल्याला अशा पद्धतीने स्लो टू मीडियम फ्लेमवरती परतत राहायचा आहे. अंदाजे तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तर कांद्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे आणि कांद्याची क्वांटिटी देखील बरीचशी कमी झालेली आहे आणि कांद्याला चांगलं तेल देखील सुटलेलं आहे. याचा अर्थ कांदा चांगला शिजवून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर सगळा टोमॅटो या कांद्यामध्ये मी घातलेला आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. यावेळी गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती थोडा वेळ टोमॅटो परतून घ्यायचा म्हणजे तो पटकन शिजला जातो.
टोमॅटोसुद्धा कांद्याप्रमाणे अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर थोडंसं बारीक मीठ घातलेलं आहे. तर भाजीला लागणारं सगळं मीठ आतापर्यंत घालून झालेलं आहे, कारण आधी कांद्यामध्ये पण थोडंसं मीठ घातलेलं होतं. मीठ घातल्यानंतर परत थोडा वेळ मी असंच हे परतून घेतलेलं आहे. टोमॅटो थोडा वेळ हाय फ्लेमवरती परतून घेतल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. टोमॅटो अजून बराचसा कच्चा आहे, अजून म्हणावा तसा मऊ झालेला नाही. तर गॅसची फ्लेम मध्यम केल्यानंतर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि याला चांगलं वाफवून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला चांगलं तेल सुटलेलं आहे. टोमॅटो देखील बराचसा मऊ झालेला आहे, अजून थोडासा मऊ होण्याची गरज आहे. तर हे ताट काढल्यानंतर परत मी अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. तर अर्धा एक मिनिट मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटण एक दोन चिमूट होईल इतकी हळद घातलेली आहे. कांदा लसूण मसाला एक चमचा, तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर अर्धा चमचा लाल काश्मीर मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरून ही भाजी बनवू शकता. तर हे मसाले घातल्यानंतर परत अशा पद्धतीने भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. वाटाणा आणि मसाले भाजीमध्ये चांगले मिक्स करून झाल्यानंतर परत याच्यावरती ताट झाकलेलं आहे आणि स्लो टू मीडियम फ्लेमवरती एक दोन मिनटं याला चांगलं वाफवून घ्यायचं. म्हणजे टोमॅटोचा जो उरला सुरला कच्चेपणा आहे तो सगळा निघून जातो आणि याच्यामध्ये मसालेसुद्धा सगळे एकजीव होतात. तर एक दोन मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि परत अशा पद्धतीने भाजी मिक्स करून घेत आहे. तर टोमॅटो अगदी चांगला असा मऊ झालेला आहे, याचा अर्थ टोमॅटोसुद्धा चांगला शिजलेला आहे. तर भाजी अशा पद्धतीने झालेली आहे, अगदी खमंग अशी ही भाजी तयार होते. तर हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून परत अशा पद्धतीने कोथिंबीर या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. तर कांदा टोमॅटोची अशी खमंग भाजी तयार झालेली आहे. खूप सोपी आहे, करायला सोपी आणि खायला तितकी चमचमीत अशी लागते. तर ही भाजी करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.